कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरतील रायगड जिल्ह्यातल्या माणगावमध्ये महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असून त्या ठिकाणी वाहने खोळंबलेली आहेत.
गेले 2 दिवस माणगावमध्ये हीच परिस्थिती कायम असून तासन तास वाहने रखडली आहेत. या ठिकाणी महिलांचे मोठ्या प्रमाणात हाल सुरू असून माणगावमध्ये मुंबई गोवा मार्गाचे काम अजून अपूर्ण असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे जुन्याच मुंबई गोवा मार्गावरून प्रवास करावा लागतोय. सिंगल लेनचा रस्ता असल्यामुळे तासन तास त्या ठिकाणी वाहतूक खोळंबलेली पाहायला मिळते. कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोठं विघ्न रायगड जिल्ह्यातल्या माणगाव परिसरात निर्माण झाल्याचे पाहायला मिळते. तसेच गणेश भक्त 10 ते 15 तासांपासून वाहतूक कोंडीत अडकले आहेत.